मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बांधवांनो आणि समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि जिल्हा परिषद गटातून आणि परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी, शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील करोडो रुपयाच्या कामांचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. जारगाव येथे खुली जागा सुशोभीकरण 10 लाख, ग्रामपंचायत 3 लाख, शिवस्मारकासाठी 10 लाख, आरो फिल्टर बसवणे 3 लाख, तलाठी कार्यालय 15 लाख, आदिवासी वस्तीमध्ये एकलव्य महाराजांचं स्मारक 5 लाख, जारगाव येथे 100 येथील खुल्या जागेत खुले सभागृह बांधकाम करणे 15 लाख आणि अजून माझ्या माहितीप्रमाणे एखादी कोटीचे राहिलेले. त्याच्या सगळ्या समाजाला मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने सुनील आबाचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की सुनील आबा या जारगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहे आणि सरपंच असल्यामुळे मला असं वाटतं की यांच्या इतका इलाखा या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात कोणत्याच ग्रामपंचायतीच्या अंडर नसेल. या सगळ्या याच्यामध्ये मी सगळ्या गोरगरीब समाजाच्या वतीने माननीय सुनील आबाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मोची समाजाला, कोळी समाजाला, बंजारा समाजाला, न्हावी समाजाला, भोई समाजाला असे जवळपास 7-8 जे गोरगरीब समाज आहे की ज्यांची स्वतःच्या काही कार्यक्रमासाठी गोरगरिबांच्या मुलाबाळांच्या लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय बुक करण्याची कपॅसिटी नाही, अशा सगळ्या समाजाच्या लोकांना माझ्या शब्दाखातर या जारगाव ग्रामपंचायतच्या अंडर असलेले सगळे ओपन स्पेस दिले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने, या सर्व समाज बांधवांच्या वतीने मी सुनील आबा आणि ग्रामपंचायतच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक राहून गेलं, आदिवासी बांधवांना देखील एक ओपन स्पेस दिलेली आहे आणि या सगळ्या ओपन स्पेसमध्ये.
मी देखील 15-15, 20-20 लाख रुपयाचे सभामंडप आपण त्या सगळ्या समाज बांधवांना त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. खरं म्हणजे आबा, हा जो काय तुम्ही पवित्रा उचलला, एक मोठं मन केलं आणि या सगळ्या गोरगरीब समाजाला ज्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही आणि मी तुमच्या ग्रामपंचायती आणि आपण या ठिकाणी न्याय दिला, हा समाज आपल्याला कधीही विसरू शकणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता इतक्या सगळ्या घाईमध्ये मी मोची समाजाच्या सभा मंडपाचं भूमिपूजन करायला त्या ठिकाणी गेलो. त्या आमच्या माता भगिनींना, त्या बांधवांना इतका आनंद झाला की त्यांनी स्वतः मेहनत करून त्या ठिकाणी सुंदर अशी वास्तूचं लोकार्पण येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये कदाचित त्या ठिकाणी होईल. पण अशाच पद्धतीने काम आबा आपण जर का केलं तर निश्चितपणे हा संपूर्ण गोरगरीब समाज हा येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहील, यात माझ्या मनामध्ये शंका नाही. आज जर का आपण पाहिलं तर बांधवांनो, हा संपूर्ण जिल्हा परिषद गटातले जवळपास सगळ्या गावांचे सरपंच या ठिकाणी आहेत. मला सांगताना आनंद वाटतो, अभिमान वाटतो की रावसाहेब या जिल्हा परिषद गटाने आजपर्यंत ना तात्यांना कमी केलं ना किशोर आप्पाला कमी केलं. आजपर्यंत या गटाने कधीही आम्हाला त्यांच्या बूथमधून मायनस ठेवलं नाही. त्याच्यामुळे मी या संपूर्ण जिल्हा परिषद गटाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, लोकप्रतिनिधींचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. परंतु बांधवांनो, या मतदारसंघाने सुद्धा तुमच्या गटाला कधीही कमी केलं नाही. तुमच्या गटाला 4 वेळा आमदार दिला, तुमच्या गटाला बाजार समितीचा सभापती दिला, तुमच्या गटाला शिवसेनेचा तालुका प्रमुख दिला, आणखी काय पाहिजे? बांधवांनो, आज जर का आपण पाहिलं तर या महाराष्ट्र राज्याने आतापर्यंतच्या इतिहासात एक अतिशय सुंदर असा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे मुलगी जन्माला आल्यापासून तर आमच्या शेवटच्या प्रवासापर्यंतची 100% व्यवस्था आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदय आणि युतीच्या सरकारने या ठिकाणी केली. आज जर का पाहिलं तर मुलगी जन्माला आल्याबरोबर तिच्या अकाउंटवर 7,000 रुपये पडताय, ती अंगणवाडीत गेली की तिच्या अकाउंटवर 5,000 रुपये पडताय. ती वयाच्या 18व्या वर्षाची झाली की ती आमची दिदी लखपती होते, तिच्या अकाउंटवर 1,01,000 रुपये पडताय. 18 वर्षाची झाली की तिला जर का उच्च शिक्षण घ्यायचं असेल, तिला जर का डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल तर तिची 100% फी राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या युतीच्या सरकारने पेड करायचं ठरवलं. ती वयाच्या 21 वर्षाची झाली की राज्याच्या मुख्यमंत्र्यांची ती लाडकी बहीण झालेली आहे. 65 वर्षापर्यंत तिला काहीच पाहायचं काम नाही. कालच तिसरा हप्ता पण तुमच्या अकाउंटवर येऊन गेला. काल आला का तिसरा हप्ता?
आला सोमवारी मेसेज येईल, सोमवारी सगळ्यांना येऊन गेले. आता शनिवार रविवारच्या सुट्टीत अडकले, सोमवारी मेसेज येऊन जाईल. तिसरा हप्ता काल पडून गेला, आता सोमवारी तुम्हाला तो तिसरा हप्त्याचा मेसेज येईल. 65 वर्षाची झाली की तुम्हाला संजय गांधी श्रावण बाळ याच्यात मंजूर झालं की शेवटपर्यंत काही अडचण नाही. तो झाला की आता उद्या 30 तारखेला परवा तुमच्या माहिती करता सांगतो, आता आपल्या सगळ्यांच्यासाठी तीर्थदर्शनासाठी 30,000 रुपये आपल्याला मंजूर केले. फक्त तुम्ही फॉर्म भरा आणि रवाना व्हा. 30 तारखेला या जळगाव जिल्ह्यातून 8,000 लोक अयोध्येला जात आहे. त्याच्यापैकी आपल्या मतदारसंघातले 100 लोकांचं नाव रजिस्टर झालं, त्यांना रवाना करण्यासाठी जळगावला पाठवण्यासाठी मी 2 एसट्यांची व्यवस्था करून देतोय. सकाळी 6 वाजता त्यांना झेंडा देऊन ते रामलल्लाच्या दर्शनाला अयोध्येला जात आहेत. त्यांच्याकरता 30,000 रुपये या ठिकाणी मंजूर केले. माझं अजून आपल्याला आव्हान आहे की येणाऱ्या 15 दिवसात आमच्या महालक्ष्मीच्या दर्शनाची सुद्धा तयारी चाललेली आहे. ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी उद्यापासून फॉर्म भरा आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला जा. एक अतिशय सुंदर असं दर्शन. 30,000 रुपये, तुम्हाला रुपया खर्च करायची गरज नाही. खाणं पिणं भाडं तोडं सगळं सरकारकडे. आता मला सांगा, ही उपस्थिती राहणार तर काय बरं राहिलं साहिलं म्हणतं या सरकारने एवढं सगळं केलं, मग आपणही काही मागे राहायला नको. म्हणून मी रक्षाबंधनाची संधी साधली आणि या सगळ्या बहिणींच्या घरामध्ये साडी पोहोचवली. आली का साडी? नाही, आता नुसत्या मुख्यमंत्र्याच्या नाही, माझ्या बी लाडक्या बहिणी आहेत. मी प्रत्येकाच्या घरापर्यंत या ठिकाणी साडी पोहोचवण्याचं काम बांधवांनो या ठिकाणी त्या बहिणीला देण्याचं काम केलं. प्रदीप दादा यांच्यावरही विरोध चालू झाला. म्हणजे जसं राज्य सरकारने या आमच्या लाडक्या बहिणींची सगळी सेवा करण्याचा विडा उचलला, यांचं सगळं रक्षण करण्याचा विडा उचलला, तसं आम्ही साडी देण्याचा प्रयत्न केला. विरोधकांना तेही सहन झालं नाही. त्यांनी भर सभामधून सांगितली की यांनी काही दिली अशी 95 रुपयाची 100 रुपयाची साडी. अरे या बहिणी इतक्या कलाकार इतक्या बाहेर घेतात, जर का अशी काही साडी राहते ना मला अंगावर घेतो, कोणवर साडी फेकतात. पण मी आरती का केलो गणपतीच्या, हरतालिका पाहिली. अरे.
मला इतक्या भगिनी भेटल्या की त्या आरतीच्या ठिकाणी त्या सगळ्या भगिनी साड्या घालून माझी आरती ओवाळण्याचं काम या सगळ्या भगिनींनी केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे असा एक बी ठेवला नाही. बरं, मी दिलीप भाऊकडे पाठवली ना हो, वैशुताईकडे पाठवली, मी म्हटलं हे तरी वापस करतील, त्यांनी वापस केली नाही. आणि म्हणून सांगता 95 रुपयाची साडी आणि मी तुमच्या घरी पाठवली या एवढ्या प्रेमाने. अरे बहिणीला दिलेलं भेट याची किमती त्याच्यावर मोजमाप होत नाही, त्याची किंमत करावी लागत नाही, पण त्या बहिणीला ही भेट देण्याकरता एक दानत लागते. अरे पैसे तर सगळ्यांकडे आहे, तुम्ही काय नंगे? तुम्ही मार्केट कमिटी खाल्ली, तुम्ही शेतकी सर खाल्ला, तर त्याच्यातलं थोडंफार तर द्या. अरे तो बामण मी जर आपण टाकले ना तर तो 2-4 लाखातरी वापस टाकतो. तर तुमले बामण बी माहित नाही, कधी पूजा अर्चाच माहित नाही, तर बामण द्या म्हणून ते सगळे येऊ द्या ना, सब माल डब्बे. अर्थात आपल्याला अजून त्या गोष्टींना वेळ आहे, त्याच्यामुळे अजून समोर कोण कोण येतं नाही, तर बरेच जण असे की हे फक्त चालू आहे दबाव तंत्र, बाकीचे ह्या आशेवर आहेत, आते तरी भलाई तवा तरी भलाई. पण मी बी असा आहे ना, मी म्हणलं एकदा मोकळेच उद्या यार घडी घडी हे सगळं काल का खाल सारखे बोललं काय फडफड फडफड करत जा, त्यापेक्षा सुनील आम्हाला भाषेમાં एकदा बघा कुठे मिळला काय ते घडी घडी ते बाहेर नुसता दम देता दम देता, यापेक्षा एकदा इजा हो, एकदा खेळ खो चला खोकला मोकळा करा, बरोबर आहे का नाही? ते कसं नाही तुम्ही उभा राहतो मग तुला काय होतं, जाऊ दे तू एकदा मोकळा होऊन जा, ते तसंच होतं ते. त्याच्यामुळे आता आपल्या सगळ्यांवर ही जबाबदारी आहे बांधवांनो, विकास कामांची आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. आज मी जर का तुम्ही पाहिली ही यादी जर का पाहिली ना, तर किमान 5-6 करोड रुपये नुसते जारगाव ग्रामपंचायतीचा विकास आहे, एकट्या जारगाव ग्रामपंचायतीचा. तुम्ही जर का प्रत्येक गावात, कोणत्याही गावात कोणत्याही सरपंचाने उभं राहून सांगावं की माझ्या गावात लाखात काम आहे, मी त्या गावामध्ये मतदान मागायला येणार आहे. बांधवांनो, एक गाव नाही की त्या गावात करोडोच्या खाली काम आहे. मतदारसंघ आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बांधवांनो या ठिकाणी करायचा आहे. मी आपल्याला सगळ्यांना एक दोन विनंती फक्त या ठिकाणी करणार आहे की आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला इथं प्रमुख पदाधिकारी सगळे बसलेले आहेत, 7 तारखेला एक अभूतपूर्व असा मेळावा आपल्या या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा अटल मैदानावर भडगाव रोडला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तो मेळावा असा झाला पाहिजे की आज जे जे कोणी असे आहेत की त्यांचे सुद्धा डोके फिरले पाहिजे की हे काय चित्र आहे. जेवढी ताकद लावायची तेवढी लावून टाका, पण त्या दिवसाचं चित्र हे इतकं केलं पाहिजे. कोण मंत्री येतील, कोण नाही येतील, आज मला सांगता येणार नाही, पण कोणीही आलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.